नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या तीन दिवसांपासून पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीचं नाव माध्यमांमध्ये चर्चेला आलं आहे. पुण्यातील मुंढवा परिसरात चाळीस एकर जमीन या कंपनीने विकत घेतली होती. त्यासाठी तीनशे कोटी रुपयांची किंमतही मोजली, पण सरकारला स्टॅम्प ड्युटीच्या नावावर फक्त पाचशे रुपये दिले. आणि ज्या व्यक्तीकडून ही जमीन विकत घेतली ती शीतल तेजवानीसुद्धा कुख्यात घोटाळेबाज आहे. आणि जी जमीन तिने अमेडिया कंपनीला विकली ती जमीन सरकारी असून त्याची किंमत कमीत कमी अठराशे कोटी आहे. जमीन आपली नसतानाही ती पार्थ पवारांना विकणं आणि ही जमीन सरकारी आहे हे नाही पार्थ पवारांना माहिती होतं आणि नाही अजित पवारांना. फक्त सत्तावीस दिवसांमध्ये जमीन शोधण्यापासून ते सरकारी प्रक्रिया पूर्ण करणं हा अजून एक चमत्कार पार्थ पवारांनी करून दाखवला आहे. आणि घोटाळा पकडला गेल्यानंतर कंपनीत फक्त एक टक्का शेअर्स असलेल्या दिग्विजय पाटील यांचं नाव एफ आय आरमध्ये घालण्यात आलं, पण ज्या व्यक्तीकडे कंपनीचे नव्याण्णव टक्के शेअर्स आहेत अशा पार्थ पवारांचं नाव मात्र एफ आय आरमध्ये टाकलं नाही. आणि असे अनेक चमत्कार एकामागून एक या प्रकरणात घडलेत, जे या प्रकरणाला ओपन अँड शट केस बनवतात आणि यामुळे Sharad Pawar फार दुःखी आहेत. हे चमत्कार कसे घडले, Sharad Pawar का दुःखी आहेत आणि एक पिता म्हणून आपल्या मुलाला वाचवण्यासाठी Ajit Pawar कशी धडपड करतायत हे एक एक करून समजून घेऊयात. सर्वात पहिल्यांदा या चाळीस एकर जमिनीचा इतिहास तपासणं आवश्यक आहे, कारण या संपूर्ण प्रकरणाची हीच आधारशिला आहे. पेशवे काळात ब्रिटिश राजवटीपूर्वी इथे राहणाऱ्या महार समाजातल्या लोकांना पेशव्यांनी ही जमीन वतन म्हणून दिली होती. ब्रिटिशांनी पुणे जिंकल्यानंतर या भागातली जैवविविधता पाहून इथे बोटॅनिकल गार्डन उभं केलं, जिथे दुर्मिळ जातीच्या वनस्पतींचं संवर्धन केलं जायचं. डेटा आपल्याला सांगतो की आजही या भागात चारशे प्रकारच्या वनस्पती आहेत, त्यापैकी पन्नास या दुर्मिळ प्रजाती आहेत. म्हणजे ब्रिटिशांनी पेशव्यांद्वारे वतन म्हणून दिलेल्या जमिनीला ताब्यात घेऊन त्याचा वतनाचा दर्जा कधीच संपवला होता. त्यामुळे ज्यांना पेशव्यांनी वतन दिलं होतं त्यांचाही मालकी हक्क या जमिनीवर राहिला नव्हता. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बॉम्बे राज्याने कनिष्ठ गाव वतन निर्मूलन कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न आणला.
त्यानुसार वतनदारी संपवण्यासाठी ज्यांच्याकडे वतनाची जमीन आहे त्या जमिनीवर त्यांचा मालकी हक्क कायम होईल आणि त्या प्रत्येक व्यक्तीला त्या जमिनीवर सरकारला महसूल कर द्यावाच लागेल. आणि समजा एखादा वतनदार जर शेत जमिनीवर त्याची मालकी असण्याचा दावा करत असेल आणि प्रत्यक्षात जर दुसराच व्यक्ती त्या जमिनीवर राबतोय तर त्या राबणाऱ्या व्यक्तीची मालकी त्या जमिनीवर राहील. पण मुंढव्यातील या चाळीस एकर जमिनीला आधीच ब्रिटिशांनी आपल्या अधीन घेतल्यामुळे तिथे महार राबत नव्हते आणि नियमानुसार ब्रिटिशांच्या मालकीची जमीन भारत सरकारच्या अधीन आली आणि तिथे बोटॅनिकल गार्डन असल्यामुळे ही जमीन कृषी विभागाची आहे असं कागदोपत्रात दाखवण्यात आलं. नंतर एकोणीसशे त्र्याहत्तरला बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडिया या केंद्र सरकारच्या संस्थेला ही जमीन पंधरा वर्षांसाठी करारावर देण्यात आली, जो एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला पन्नास वर्षांसाठी वाढवण्यात आला. म्हणजे दोन हजार अडतीसपर्यंत ही जमीन बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाकडेच राहणार होती. पण प्रत्यक्षात या संस्थेने जमिनीवर काही काम सुरू केलंच नाही, ज्याचा फायदा Paramount Dream Build Private Limited या कंपनीच्या मालकीन शीतल तेजवानी यांनी करून घेतला. दोन हजार सहाला या जमिनीचे मूळ मालक ज्यांना वतन म्हणून ही जमीन मिळाली होती अशा दोनशे त्र्याहत्तर लोकांना शोधून त्यांच्याकडून पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे जमीन विकण्याचे व सरकारी अधिकारातून ही जमीन सोडवण्याचे अधिकार तेजवानी यांनी आपल्या कंपनीला मिळवून दिले. पण आता या जमिनीला सरकारी अधिकारातून सोडवणं कोणासाठीही अशक्यच होतं. त्यामुळे जमिनीच्या बाबतीत शीतल तेजवानी यांना काहीच बदल करता आला नाही. म्हणूनच जमिनीचे खोटे कागदपत्र तयार करून सरकारला फसवून सरकारची चाळीस एकर जमीन पार्थ पवारांच्या कंपनीला विकली आणि याबाबत शंभर टक्के माहिती पार्थ पवारांना होती असंच आतापर्यंत जी माहिती आपल्यासमोर आली आहे त्यावरून कळतंय. कारण जमीन विकत घेण्याची त्यांचीही प्रक्रिया शंकास्पद आहे. ज्या कंपनींच्या नावावर ही डील त्यांनी केली आहे त्यातील अमेडिया होल्डिंग्स दोन हजार एकवीसला तर अमेडिया एंटरप्राइजेस दोन हजार वीसला सुरू करण्यात आली. या कंपनींमध्ये नव्याण्णव टक्के शेअर्स पार्थ पवारांकडे तर एक टक्का शेअर्स सुनेत्रा पवारांचे बंधू अमरसिंह पाटील यांचे सुपुत्र दिग्विजय पाटील यांच्याकडे आहेत. आता नव्याण्णव टक्के हिस्सा एखाद्या व्यक्तीकडे असेल तर तोच कंपनीचा मालक असतो. त्याच्या मर्जीशिवाय कंपनीत एक काटासुद्धा हलवणं शक्य नसतं.
कंपनीच्या बैठकीत तो जी दिशा दाखवेल तीच पूर्व दिशा म्हणत बैठकीत निर्णय घ्यावा लागतो. आणि तसंच फक्त एक लाख रुपये भांडवल असलेल्या अमेडिया कंपनीची बैठक होते आणि बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला हा निर्णय घेतला जातो की आपण I T park उभं करायचं. हे असंच झालं की उद्या पाकिस्तानने तेलाच्या खाणी उभारण्याच्या बाता मारणं. आणि हे निर्णय करण्याच्या अगोदरच शीतल तेजवानी यांच्यासोबत कंपनीची डील झाली होती. फक्त सरकारी कागदोपत्रांचं काम शिल्लक होतं आणि त्यातच स्टॅम्प ड्युटीचे एकूण व्यवहारापैकी सात टक्के हिस्सा म्हणजे जवळपास एकवीस कोटी रुपये वाचवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेवीसला तयार केलेल्या नवीन I T धोरणाचा उपयोग करण्याचा निर्णय कंपनीने घेतला. त्यानुसार कंपनी जर ठरलेल्या गुंतवणुकीपेक्षा अधिक पंचवीस टक्के गुंतवणूक करत असेल तर त्यांची स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात यावी असा नियम आहे. त्याचाच वापर करत अमेडिया कंपनीने डेटा सेंटर उभं करण्याची तयारी दाखवली आणि तहसीलदार सूर्यकांत येवलेंनी व्यवहार पूर्ण करत स्टॅम्प ड्युटीसुद्धा माफ करून टाकली. हे करण्याच्या अगोदर जमीन सरकारी मालकीची आहे का? फक्त एक लाख रुपये भांडवल असलेली कंपनी डेटा सेंटर कशी उभारणार? हे काम करण्याचं पूर्वी कंपनीकडे काही अनुभव आहे का? यातला एकही प्रश्न न विचारता तहसीलदारांनी व्यवहार पूर्ण केला. कदाचित कंपनीने त्यांच्या तोंडात पैसे कोंबले असतील म्हणून त्यांना प्रश्न विचारता आले नाहीत. त्यामुळेच अनुभव शून्य. दोन हजार एकवीसला सुरू झालेल्या कंपनीला डेटा सेंटरच्या नावावर स्टॅम्प ड्युटी माफ करत सरकारी जमीनच देऊन टाकली. आणि फक्त एवढंच काय, ज्यांच्याकडून आपण जमीन विकत घेतली आहे त्या शीतल तेजवानी आणि त्यांचे पती सागर सूर्यवंशी यांनी सेवा विकास सहकारी बँकेतही घोटाळा केला. जवळपास साठ कोटींचं कर्ज घेतलं, त्यातला सर्व पैसा वैयक्तिक कारणासाठी उडवून टाकले. शेवटीच बँक बुडाली तरीही पैसे परत करायला तयार झाले नाही. त्यांच्या मागावर आजही ईडी आहेच. बोपोडीमधली जी जमीन अमेडिया कंपनीला त्यांनी पूर्वी विकली होती तीही सरकारी जमीन निघाली आणि त्यावरही आज एफ आय आर दाखल झाली आहे. आणि याबद्दल पार्थ पवारांना काहीच माहिती नव्हतं, हे आश्चर्य. वरून दुसरी डीलसुद्धा तेजवानी यांच्यासोबत फक्त ठरवलीच नाही तर पूर्णही केली. यातली सर्वात विशेष गोष्ट म्हणजे अजित पवारांनाही त्यांनी काही सांगितलं नव्हतं, कारण वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार घरातला मुलगा तीनशे कोटी रुपये खर्च करून सरकारी जमीन विकत घेतोय आणि त्याबद्दल वडिलांना काहीच माहिती नव्हती.
पण घोटाळा बाहेर आल्यानंतर आपल्या युवराजाला वाचवण्यासाठी वडिलांनी शिपायाची बली मात्र चांगल्या प्रकारे दिली. कारण या प्रकरणात जी एफ आय आर दाखल करण्यात आली आहे त्यात दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी आणि तहसीलदार सूर्यकांत येवले यांचं नाव नमूद करण्यात आलं. पण कंपनीचे नव्याण्णव टक्के शेअर्स ज्या व्यक्तीकडे आहेत त्या पार्थ पवारांचं नावच त्यात नाही आहे. मी मानतो देवेंद्र फडणवीसांना राजकारणासाठी अजित पवारांची गरज आहे, पण एखाद्या व्यक्तीचे किती प्रमाणात आपण नखरे सहन करायचे याची एक सीमा ठरवण्याची सर्वस्व जबाबदारी देवेंद्र फडणवीसांचीच आहे. या संपूर्ण प्रकरणात पार्थ पवारांचे आजोबा Sharad Pawar मात्र नक्कीच नाराज झाले असते. त्यांनी कदाचित पार्थ पवारांना फोन करून समजही दिली असेल, कारण पार्थ पवारांनी पवार कुटुंबाची आणि विशेष करून शरद पवारांची इतक्या वर्षांची कमवलेली इज्जत मातीत मिळवली. घोटाळा केला म्हणून नाही तर चोरी करून पकडले गेले म्हणून. पवार कुटुंबियांसाठी घोटाळा काही नवीन गोष्ट नाहीये. सिंचन घोटाळ्यापासून ते लवासापर्यंत अशी लांब लचक यादी मी आत्ता देऊ शकतो. Sharad Pawar व Ajit Pawar या दोन्ही नेत्यांच्या मागे ईडी लागलेली आहे, पण आजपर्यंत एकाही प्रकरणात लालू यादव आणि त्या काळातल्या अशा अनेक नेत्यांप्रमाणे Sharad Pawar कधीच आऊट झाले नाहीत व आपल्यासोबत अजित पवारांनाही not out ठेवलं. आज जर Ajit Pawar महायुतीत आहेत तर त्यामागे कमी अधिक प्रमाणात शरद पवारांचीही इच्छा आहे आणि राजकीय पटलावर कोणत्याही परिस्थितीत स्वतःला कसं जिवंत ठेवायचं याची कला शरद पवारांना चांगली अवगत आहे. आणि लाखो कोटींच्या घोटाळ्याचे आरोप असलेल्या पवार कुटुंबाचा युवराज जर फक्त पंधराशे कोटींच्या जमीन घोटाळ्याच्या प्रकरणात समोर येत असेल तर शरद पवारांना दुःख होणारच. एकतर तुम्ही घोटाळा केलात फक्त पंधराशे कोटींचा, जे की शरद पवारांसाठी फक्त चिल्लर आहे, त्यातही स्टॅम्प ड्युटीचे एकवीस कोटी वाचवण्याच्या चक्करमध्ये पकडले गेलात, हे तर अजूनच शरद पवारांसाठी अपमानास्पद आहे. त्यामुळे Ajit Pawar जेव्हा म्हणतात की मला या व्यवहाराबद्दल काहीच माहिती नव्हतं आणि जर माहिती असतं तर हा व्यवहार कधी होऊ दिलाच नसता, तर यात लपलेला अर्थ हा होता की जर मला याबद्दल माहिती असतं की तीनशे कोटी देऊन Parth Pawar जमीन विकत घेणार आहेत तर घोटाळा कसं करायचं याबद्दल आधी त्यांना समजावलं असतं, जेणेकरून हे प्रकरण कधी माध्यमांसमोर आलंच नसतं. कारण सरकारी यंत्रणेला वापरून घोटाळे कसे करायचे यात शरद पवारांनी डबल पी एच डी तर अजित पवारांनी पी एच डी केली आहे.
आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की पी एच डी पूर्ण करण्यासाठी कमीत कमी चार वर्ष तर लागतातच आणि या दरम्यान शिकताना विद्यार्थ्यांकडून चुका होतात. तसंच पी एच डी करताना पार्थ पवारांकडूनही छोटीशी चुकी झाली. उद्या मोठा व्यवहार करताना ही चुकी त्यांच्याकडून होणार नाही, कारण कदाचित तोपर्यंत पी एच डीचं शिक्षण त्यांचं पूर्ण होईल. त्यामुळे आता जी छोटीशी चुकी त्यांच्याकडून झाली आहे ती जनतेने मोठं मन दाखवून माफ करावी हीच सर्वांना विनंती. असं मित्रांनो, याबद्दल तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.